तर या निलेश चव्हाण याला नेमकं कसं पकडण्यात आलंय आपण जाणून घेऊया. निलेशने 25 मे रोजी दिल्ली गोरखपूरच्या दरम्यान खासगी बसनं प्रवास केला. तांत्रिक तपासामध्ये निलेशचा दिल्ली गोरखपूर हा प्रवास उघड झाला. सीसीटीव्हीच्या सहाय्याने नेमकी बस सुद्धा ओळखली. गोरखपूरमध्ये उतरल्याच्या नंतर मात्र निलेश पोलिसांच्या नजरेतून गायब झाला. 3 दिवस विविध सीसीटीव्हीचं निरीक्षण पोलिसांनी केलं. सीसीटीव्हीच्या निरीक्षणामध्ये निलेश नेपाळला गेल्याचं समोर आलं. 30 मे रोजी pimpri-chinchwad police भारत नेपाळ सीमेवरच्या उत्तर प्रदेशच्या सोनोलीमध्ये पोहोचले. सोनोलीमध्ये निलेश चव्हाण दिसताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. तर 21 मे पासून फरार असणारा निलेश चव्हाण हा 5 राज्यांमधून प्रवास करत नेपाळपर्यंत पोहोचला. फरार असणाऱ्या निलेश चव्हाणचा बसनं प्रवास करत असतानाचा एक cctv footage सुद्धा समोर आलेला आहे.
21 मेला निलेश चव्हाण पुण्याला गेला. तिथून त्यानं mumbai गाठली. मुंबईतून तो karjatला पोहोचला. मग raigad आणि तिथून तो दिल्लीला गेला. दिल्लीतून निलेशनं उत्तर प्रदेशातलं gorakhpur गाठलं. मग युपीतलं sonoli आणि त्यानंतर सोनोलीतून नेपाळमधलं bhairava आणि मग भैरवातून kathmandu.